अ, माझं नाव निशांत शरद धोत्रे. मी प्रभाग क्रमांक दहा मधून अपक्ष उमेदवार आहे, मनसे पुरस्कृत अपक्ष उमेदवार आहे आणि मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पालघर शहर अध्यक्ष आहे.
तुम्हाला चिन्ह सव्वीस तारखेला मिळालं. सव्वीस तारखेपासून आज एक तारीख, आज दहा वाजेपर्यंत प्रचार आहे. या प्रचारादरम्यान तुम्ही आतापर्यंत थेट लोकांशी कसा संपर्क साधला?
अ, खरं तर अ, चिन्ह आम्हाला खूप उशिरा मिळालं. म्हणजे आजपर्यंत जे बघितलं होतं की छाननीच्या दुसऱ्या दिवशी अ, शक्यतो चिन्ह मिळत असते, पण यावेळेला छाननी झाली बावीस तारखेला आणि चिन्ह आलं सव्वीस तारखेला. आमचे चार दिवस हे त्याच्यातच अ, वाया गेले आणि हा जो मिळालेला वेळ आहे हा खूप कमी आहे. तरी पण या कमी वेळामध्ये आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत ऑलमोस्ट म्हणजे पूर्ण वॉर्ड कव्हर करून आम्ही प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलोय. लोकांच्या समस्या काय त्या आम्ही जाणून घेतल्या, लोकांशी संवाद साधलाय आणि अ, आम्ही पुढे काय करणार आहोत हे आम्ही लोकांना समजावून सांगितलं आहे. आणि लोक म्हणजे मला वाटतं का पालघरकरांना आता बदल हवा आहे हे त्यांच्या बोलण्यातून दिसून येत होतं. कारण की जे आजवर या अ, आपल्या पालघरमध्ये लोकप्रतिनिधी निवडून अ, दिले जातात त्यांच्याकडून त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होत नाही.
लोकांनी तुम्हाला आतापर्यंत प्रतिसाद कसा कसा दिलाय?
लोकांचा प्रतिसाद खूप उत्तम आहे. म्हणजे लोकांना नवीन चेहरे, युवा आणि अ, अ, स्वच्छ अ, काय म्हणतात इमेज असलेल्या लोकांची गरज आहे. आणि अ, खरंच अ, पालघरकरांना आता कदाचित अ, ती वेळ आलेली आहे पालघरकरांची की आता यावेळेला कदाचित ते बदल घडवतील.
तुम्हाला तुमच्या वॉर्डमधल्या मतदारांना काही संदेश द्यायचा आहे का?
मला मतदारांना इतकाच संदेश द्यायचा आहे की पाच वर्षातून एकदा आपल्याला ही संधी मिळत असते आणि अ, ही ही संधी जर आपण घालवली तर परत पुढची पाच वर्ष आपल्याला वाट बघायला लागेल. आणि तोपर्यंत हे जे सुरू आहे का हे तुमचे रस्त्यावरचे खड्डे, तुमची अस्वच्छता, त्याच्यानंतर तुम्हाला होणारा त्रास सर्वच बाबतीतला, वाहतूक कोंडीपासून, या गोष्टीवर जर तुम्हाला खरंच असं वाटत असेल का तोडगा निघावा तर मला वाटते का प्रत्येकाने मतदान तर करायलाच हवं आणि योग्य उमेदवार बघून करायला हवं. पक्ष, जात, पात, धर्म, अ, मित्र, नातेवाईक या गोष्टीच्या पलीकडे जाऊन जो योग्य आहे उमेदवार किंवा जो लोकांपर्यंत स-, अ, पोचतोय, लोकांची कामं करतोय, अशा उमेदवाराला लोकांनी निवडून द्यायला हवं.